बर्च आग प्रकरणाला दुर्दैवी संबोधत भाजपचे प्रदेशाध्यक्ष दामू नाईक यांनी आज स्पष्ट केले की कितीही शक्तिशाली व्यक्ती असली तरी दोषीवर निश्चितपणे कारवाई केली जाईल सरकार तपास प्रक्रियेत पूर्ण ताकदीने कार्यरत असल्याचे त्यांनी सांगितले नियमांचे उल्लंघन झाल्यास अशा घटना गोव्यांची प्रतिमा खराब करतात अशी टिप्पणीही त्यांनी यावेळी केली दुर्दैवी घटना आणि त्याच्यावर आम्ही बी दुःख व्यक्त केले आणि अशी घटना जाऊची आणि त्या जे कायदे न पाळतात आणि करतात तांगा योग्य ती शिक्षा जाऊन जो कोण तातून ऑफिसर दोषी असा जो कोण तातून भीत दोषी असा तो केदोय वडिला मनीसुड बीड बीपीएस कोणी असू जे शब्द म्हटले कोणाच्या जिवाकडे कोण खेळन येदे वडले हे जे असा म्हणजे लोक लोकांचे जीव वाट जे असा खेळप खेळपे बरोबर नाही पैशांक हकाव वाढ जाता आणि कडेन भितर लोकां भितर संभ्रमाचे वातावरण गोय एक परे गौएं, गौएं जे बरें सुंदर गोय मानकुले गोय म्हणटा ताजे नाव हे काही जर ऑफिसर्स आणि बाकीचे ज्या गोष्टी करतात तातूंत